kokanshahiच्या तृतीय वर्धापन दिनानिमित्ताने kokanshahiच्या चॅनलला Republican Party of India Athawale गट, Republican Party of India sindhudurg कोकणाच्या वतीने, या माझ्या संस्थेच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. kokanshahi channel हे अगदी कमी वर्षामध्ये फार वेगाने पुढे आलेलं आहे आणि त्यासाठी kokanshahi चॅनलचे संचालक साईनाथ गावकर म्हणा, त्यांच्या टीममध्ये काम करत असलेले राजेश हेदळकर म्हणा व त्यांच्या संपूर्ण टीमने चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे आणि चॅनल वेगाने पुढे आणलेलं आहे. तर अशा चॅनलला खरोखरच शुभेच्छा देतोय. आणि माझं एक त्या kokanshahiच्या संचालक साईनाथ गावकर आणि त्यांच्या टीमना आता विनंती असेल की sindhudurg जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचार हे मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि हे भ्रष्टाचार कुठेतरी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बाहेर आणावे आणि sindhudurg जिल्ह्याला भ्रष्टाचार मुक्त करावे असंही माझं त्यांना सांगणं आहे. आणि परत एकदा मी त्यांना माझ्या पक्षाच्या वतीने आणि माझ्या sindhudurg कोकणाच्या वतीने आणि संस्थेच्या वतीने त्यांना शुभेच्छा देत आहे.
तृतीय वर्धापन दिनानिमित्त भरणार उद्योजकांचा मेळावा. विविध क्षेत्रातील मान्यवरांचा होणार सन्मान आणि kokanshahiच्या मंचावर रंगणार डबलबारी भजनांचा जंगी सामना. या शाही सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी ठीक 4 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत. पत्ता महालक्ष्मी हॉल, kudal.